श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत केल्याने माता लक्ष्मीची आपल्यावरती भरभरून कृपा आशीर्वाद राहतो. कारण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदते आणि माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्या घरावरती, कुटुंबावरती राहत असतो. हे व्रत केल्याने घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी, इडापिडा, अडीअडचणी, अडथळे दूर होऊन घराची, कुटुंबाची भरभरून प्रगती होते. कारण मार्गशीर्ष महिना भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला समर्पित मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ कामासाठी हा महिना अत्यंत शुभ आणि फलदायी मानला जातो. त्यामुळे या व्रताच्या दिवशी काही प्रभावशाली सेवा उपाय देखील केले जातात. तर आज आहे बारा डिसेंबर, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे दुसरा गुरुवार. तर या दिवशी तुम्ही व्रत केले नाही तरीही चालेल, परंतु आपल्याला संध्याकाळी असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लाव लावल्याने आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य दूर होऊन आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल आणि घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. तसेच कोणत्याही कोणताही शत्रुत्रास, पितृदोष, नजरबाधा, नजरदोष लागलेला असेल तो देखील संपूर्णपणे दूर होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय केल्याने भगवान श्रीहरी विष्णुदेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुख, शांती, समृद्धीचा आशीर्वाद देतात आणि जीवनातील सर्व संकटांपासून संपूर्णपणे मुक्त करतात. आपल्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण करत असतात. यामुळे आपलं घर सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने भरून जाईल. तसेच हा उपाय केल्याने धनप्राप्तीचे लाभ होऊ शकतील. असा हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आपण जेव्हा करतो तेव्हाचा लाभ नक्कीच आपल्याला मिळत असतो. आता सर्वांनाच वाटत असतं की आपल्या घरामध्ये पैसा यावा, सुख शांती नांदावी, यासाठी आपण सेवा उपाय करत असतो किंवा आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, मग इच्छा कोणतीही असो.
जसं की नोकरी प्राप्तीसाठी असेल, धनप्राप्तीसाठी असेल किंवा कर्जमुक्तीसाठी असेल किंवा तुमचं एखादं स्वप्नातील नवीन घर व्हावं अशा कोणत्याही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच घ- घरातील अडचणी समस्या दूर होण्यासाठी किंवा घरातील भांडण तंटे वादविवाद कलह दूर होण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. कारण बऱ्याच वेळा असं देखील होतं की आपल्या घरामध्ये जर सतत भांडणे, वादविवाद, कलह घरामध्ये होत असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते, घरामध्ये सुख शांती राहत नाही. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता आणि शांतता ही अतिप्रिय आहे. म्हणजे ज्या ठिकाणी स्वच्छता शांतता असते तिथे माता लक्ष्मी अखंड स्वरूपात नांदत असते आणि जिथे सतत कलह होतो, भांडणे होतात त्या घरामधून माता लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर निघून जाते. म्हणजेच काय तर काढता पाय घेते. तुम्हाला जर अशा समस्यांचा सामना करावा लागत असेल तर त्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावशाली मानला जातो. त्याचबरोबर जर तुम्हाला एखाद्या व्यक्तींपासून त्रास होत असेल किंवा त्रास देत असेल किंवा शत्रूमुळे तुमच्या जीवनामध्ये अडचणी येत असेल किंवा तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, तुमच्या कामांमध्ये काही अडथळा निर्माण होत असेल किंवा धनप्राप्ती धनसंपत्तीमध्ये वाढ होत न नाही, म्हणजेच काय तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही, यासारख्या समस्या अडचणी दूर होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्यासाठी आपल्याला हा दिवा मार्गशीर्ष गुरुवारी लावायचा आहे. कारण आपण प्रत्येक देवी देवतांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे प्रज्वलित करत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करतो आणि भगवान श्रीहरी विष्णुदेवांना प्रसन्न करण्यासाठी आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावत असतो किंवा तुपाचा दिवा लावून त्यामध्ये हळद देखील घालून भगवान विष्णुदेवांसमोर हा दिवा प्रज्वलित करतो. अशा पद्धतीने वेगवेगळे दिवे हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित केले जातात. तर माता लक्ष्मीला आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण दिवा हा अंधारातून प्रकाशाकडे नेत असतो. त्यामुळे असं देखील म्हटलं जातं की तिमिरातून तेजाकडे जाणे हा दिवा ज्ञानाचं आणि बुद्धीचे प्र बुद्धीचे तसेच त्यागाचं प्रतीक असतो. त्याचबरोबर दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक सकारात्मक ऊर्जा समाविष्ट असतात. त्यामुळे देवावरचा आपला भक्तिभाव आहे तर तो भगवंतापर्यंत जर तो पोचवायचा असेल तर त्यामुळे म्हटलं जातं की कोणतीही सेवा उपाय करताना सर्वात प्रथम अग्निसा अग्निदेवतेच्या साक्षीने उपाय करावा. म्हणजेच काय, आपली केलेली सेवा उपाय देवी देवतांपर्यंत भगवंतापर्यंत लवकर पोचते. म्हणूनच आपल्या मनातील इच्छा मनोकामना दिव्याकडे बघून आपण व्यक्त केली तर ती लगेच पोचते. तर बघा, दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे ते बघूया. हा दिवा लावण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्हाला शक्य असेल तर हळद टाकून कणकेचा दिवा तुम्ही बनवू शकता. त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही. अशा प्रकारे तुम्ही मातीची पंती घ्या किंवा कणकेचा दिवा बनवा. पंती घेणार असाल तर ती पंती तुम्हाला स्वच्छ घासून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर दिव्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं आहे. यानंतर आपल्याला दोन लांबड्या वाती टाकून दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर एका प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आता हा दिवा घेऊन तुम्हाला देवघरासमोर बसायचा आहे किंवा ज्यांनी आज महालक्ष्मी मातेची पूजा केलेली आहे, मांडलेली आहे, तुम्ही तिथे बसला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि आपल्या मनातील अगदी कठीणातील कठीण जी कोणती इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे, व्यक्त करायची आहे. यानंतर फूल असलेल्या दोन लवंगा त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहे. दोन हिरवी वेलची आपल्याला दिव्यामध्ये टाकायची आहे. यानंतर सोळा वेळा किंवा एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे आणि मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जी काही संकटे, विघ्ने, दुःख, दारिद्र्य, इडापिडा आहे तर ती दूर होऊ द्या आणि महा माता लक्ष्मी तुम्ही माझ्या घरामध्ये नारायणासोबत कायम अखंड स्वरूपात निवास करा आणि तुमची सदैव कृपा आशीर्वाद माझ्या कुटुंबावरती, घरावरती राहू द्या आणि माझी भरभरून प्रगती होऊ द्या. सोबतच सर्वांना चांगलं आरोग्य लाभू द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये जेवढं तेल आहे तोपर्यंत आपल्याला तो जळू द्यायचा आहे. जेव्हा शांत होईल तेव्हा शांत होईल, परंतु आपल्याला दिव्याकडे एकटक बघून आपली इच्छा आपल्याला सांगायची आहे आणि अशा प्रकारे दिवा तुम्हाला आपल्या पूजेसमोर किंवा देवघरामध्ये तुम्हाला आवर्जून आजच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला लावायचा आहे का, तर दिवा तुम्ही आज संध्याकाळी बारा वाजेपर्यंतही लावला तरी देखील चालणार आहे. कारण आजचा दिवस खूप खास आणि महत्त्वाचा असतो आणि गुरुवार हा बृहस्पतिवार आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांचा वार म्हणून समजला जातो, मानला जातो. त्यामुळे जेवढी शक्य होईल तेवढी सेवा करण्याचा आवर्जून प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.